HDPSच्या प्लॉटमध्ये सुद्धा सघन लागवडीत आपल्याला बोंडाची संख्या आपण 15 ते 20 पकडत असतो नेहमी, पण अशा यंत्रांना लागवड करून सुद्धा आपण बोंड पहा किती या ठिकाणी लागू शकतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, ही फांदी, 22, 23, 24, 25, 26, हे झालंय का?
नाही भात.
27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39 आणि 40. 40 बोंड या ठिकाणी परिपक्व झालेले आहेत आणि पात्याची संख्या आपण मोजलेली नाही.
अलग आहे ते बारीक बोंड दोन चार पुन्हा वेगळे.
वेगळेच आहेत. त्याच्यामुळं बोंड आणि पात्याची संख्या पाहू शकतो. HDPS मध्ये सुद्धा या पद्धतीनं तयार आहेत. त्याच्यामुळं या तंत्रज्ञानाला लागवड करून आपण नक्कीच आपलं उत्पादन वाढवू शकतो. धन्यवाद.